गाईज, आज आम्ही गेलो होतो रंकाळा स्पॉटला आणि आता आम्ही रंकाळा स्पॉटला निघालेलो आहे. आज रविवारची सुट्टी होती, त्यामुळे आम्ही रंकाळाला जायचे ठरवले होते. Shri रंकाळ्याला जाताच तिथे गाणं म्हणत होता आणि गाणं म्हणता म्हणता अ, म्हणता म्हणता तिथे रंकाळा स्पॉट हा आमचा फेवरेट स्पॉट आला होता. आम्ही नेहमीच तिथे जातो, तुम्हीही जाऊन पहा. आम्ही तिथे आता थोड्या वेळात पोचलो आणि Shri तिथे चा चांगला मस्ती करत होता आणि त्याला जाताच विचारलं की तुला काय हवं आहे, तर तो अ, इकडे तिकडे फिरता फिरत होता, त्याचं लक्ष नव्हतं. नंतर आम्ही परत विचारलं तर तो म्हणाला भूक लागली आहे ते. मग आम्ही तिथं खूप खेळलो, खूप मस्ती केली आणि इकडे तिकडे बघत सगळं फिरत होतो. तर हे पहा, आमच्या तिथे रंकाळा स्पॉटला एक बोट बोट येताना बघ बघत असाल, त्या बोटमध्ये खूप मजा येते जायला आणि तिथे खूप बोटी असतात. तुम्हीही तिथं राईड करून पहा आणि रंकाळा स्पॉटला नक्कीच भेट द्या. अ, तर मला जे पाहिजेल होतं तिथे ते मिळत नव्हतं, कारण का मला बॉल हवा होता आणि Shriला पण गाडी हवी होती काहीतरी करायला. आणि आम्ही दोघे पकडापकडी गेम खेळत होतो. अ, हे पकडापकडी गेम खेळ खेळता खेळता आम्हाला एक मस्त आयडिया सुचली आणि आम्ही तिथे एक प्रकारचा गेम खेळू लागलो. हा गेम म्हणजे हे बघा, आम्ही इथे हा अ, अ, या लाईटला पकडून फिरत आहे. हा आमचा गेम होता आणि आम्ही पुढे पुढे जाताच आम्हाला स्लाईड वगैरे, झोकाळा, स्विंग अशा काही गेम्स खेळलो आम्ही. हा तर खूप मोठा झोकाळा होता, यामध्ये मला जायला खूप भीती वाटत होती आणि Shri बिनधास्त तिथे खेळत होता. त्याचं काहीतरी बिनसलं होतं, त्यामुळे तो सारखा चिडचिड करत होता. आणि हे पहा, नंतर आम्ही या गेमवर खेळलो, या गेमवर खूप मजा आली. पण नंतर या स्लाईडवर तर मला परत भीती वाटू लागली, कारण मी कसं जाऊ ते मला समजत नव्हते. पण Shri तर आमचा जात भीत भीत जात होता, परत उलटा येऊन खेळ खे खेळत होता. खूप मजा येत होती आम्हाला आणि असाच आमचा रविवारचा दिवस या रंकाळा स्पॉटवर गेला होता. हे पहा, Shriला गाडी घेतल्यामुळे Shri खूप आनंदी झाला होता आणि त्यासोबत मला बॉलही घेतला होता. आम्ही दोघे खेळत होतो, मी आणि बाबा खेळत होतो आणि Shri खेळत होता. तसाच आम्ही अ, तिथला स्प्रिंग पोटॅटो आम्ही तिथला खाल्ला, तर आम्हाला खूप मजा आली. धन्यवाद. Shri आणि shubhra या चॅनलला लाईक, स शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.